रसिक हो, आठवणी आई वडिलांच्या हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. त्यामध्ये विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांच्या आई वडिलांच्या आठवणी या कार्यक्रमातून आपल्याला सांगितल्या आहेत. रसिकांच्या आग्रहास्तव आठवणी आई वडिलांच्या हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
गुलमोहोर हा आठवणींचा, त्या खाली मी बसता एकांती, मग आठवीत सारे रडता थोडे हसता. गुलमोहोर हा आठवणींचा, गोड कटू अन सुख दुःखाची किती फुले मी साठवली. आज पुन्हा मज मात पित्याची नवी आठवण आठवली. गुलमोहोर हा आठवणींचा.
आठवणी आई वडिलांच्या.
नमस्कार. आठवणी आई वडिलांच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपलं एक नातं असतं जन्माचं आपल्या आई वडिलांशी. अहो, आई वडिलांमुळेच आपल्याला पहिली ओळख मिळते, संस्कार मिळतात. ज्येष्ठ साहित्यिक गो. नी. दांडेकर हे एक अफाट व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या साहित्याचे संस्कार त्यांच्या कन्येवर झाले नसते तरच नवल. गोनीदांच्या कन्या Veena Dev स्वतःही उत्तम लिखाण करतात. त्यांच्या आई वडिलांच्या आठवणींचा धागा त्या आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहेत. त्यांच्या आठवणी आपण दोन भागात ऐकणार आहोत. आज ऐकूया त्यांच्या आठवणीचा पहिला भाग आणि त्यांच्याशी बातचीत करतायत सुधीर गाडगीळ.
नमस्कार. आठवणी आईवडिलांच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज गो. नी. दांडेकर म्हणजे आप्पा आणि नीराताईंविषयी भरभरून आठवणी सांगण्यासाठी प्राध्यापक Veena Dev म्हणजे आप्पांची कन्या, ज्यांनी प्रदीर्घ काळ मराठीच्या प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे, अशा लेखिका आणि प्राध्यापिका वीणाताई आज इथे उपस्थित आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. नमस्कार वीणा.
नमस्कार.
मला असं सांग, आप्पांच्या सुरुवातीच्या भटकंतीच्या सगळ्या दुनियेमध्ये तुला उंदडायला कितपत मिळालं?
मला खूप मिळालं हुंदडायला. मुळामध्ये काय आहे की आम्ही पुण्याच्या शेजारच्या तळेगाव दाभाडे नावाच्या गावी राहत असू.
हां.
आणि निसर्ग सुंदर असा तो सगळा परिसर होता.
हं.
त्यामुळे त्या परिसरामध्ये सुद्धा त्या काळामध्ये त्यांनी मला खूप हिंडवलं.
बर. तळेगावच निवडण्यामागे काही कारण होतं का त्यांचं कधी बोलण्यात आलं?
हो, आलं ना. तळेगाव निवडलं अशासाठी की ते वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकले होते.
बर.
भंडारा आणि देहू तळेगावच्या जवळ होतं.
हं. बर.
मी ज्या वाड्यात राहत असू तो वाडा हा विठ्ठल मंदिराचा वाडा होता आणि तिथे तुकाराम महाराज कीर्तन करून गेलेले होते.
बर. हं.
आणि तळेगावची हवा अतिशय चांगली, फारच चांगली.
हां.
आणि त्या काळामध्ये इतकं छोटंसं गाव होतं ते की त्यांच्या कल्पनेतलं गाव असावं असं होतं.
हां.
अगदी आमच्या घरातनं सुपत्ती नावाचा एक डोंगर दिसायचा, अगदी खरोखर कॅमेऱ्याचा अँगल लावलेला असावा ना तसा.
बर. तर हे भोवतालचे डोंगर, त्यांच्याविषयीची माहिती, त्यातही जाता जाता कॅमेरा अँगल सुंदर लावता येईल असं म्हणालीस, ही सौंदर्य दृष्टी, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आप्पांच्यामुळेच आल्या.
हो, यात काहीही वाद नाही आहे. त्याचं कारण असं की ते असं शिकवल्यासारखं कधी बोलत नसत, पण त्यांचा एक स्वभाव असा होता की त्यांना जे आवडलं किंवा त्यांना जे माहीत आहे ते ते सगळ्यांना सांगायचे.
हां. हां.
त्यामुळे मला तर सांगायचेच. मी त्यांची एकुलती एक मुलगी, लाडोबा नाही म्हणता येणार, पण खूप अत्यंतिक प्रेम माझ्यावरती.
लाडोबा.
ते गेल्यानंतर डॉक्टर वदी कुलकर्णी मला म्हणाले की तू त्यांचा बहिश्चर प्राण होतीस.
वा. काही उद्दिष्टांनी भटकंती व्हायची का कसं व्हायचं, का निरुद्देश भटकायला सुरुवात करत?
नाही, आधीची त्यांची भटकंती, लग्नाच्या आधीची ही निरुद्देश भटकंती होती, पण खरं भटकणं हे त्यांचं किल्ल्यांचं भटकणं होतं.
बर.
आणि त्याच्यामध्ये दोन दृष्टी होत्या, एक तर शिवाजी महाराजांच्यावरचं प्रेम आणि दुसरं निसर्गावरचं प्रेम.
वा.
गाडगे महाराजांनी त्यांना फार चांगला एक संदेश दिला होता की हे दर्या, हे डोंगर, ही सगळी देवाची लिपी आहे आणि ती तुम्ही वाचायला शिका.
वा. हम्म हम्म.
तर ती दृष्टी त्यांना त्या लहान वयामध्येच मिळाली, त्यांच्या वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षी, आणि ती विकसित होत गेली.
बरोबर. तू कोणकोणत्या किल्ल्यांवर त्यांच्याबरोबर गेलेस?
अरे मी खूप किल्ल्यांच्या वरती गेले, पण सांगण्याजोगं असं आहे की सुट्टीमध्ये मे महिन्याच्या आम्ही महिना महिना किल्ल्यावरती जाऊन राहत असू, म्हणजे रायगडला मुक्कामाला.
हम्म. बर. मुक्कामाला?
आणि तिथे काही नसे त्या काळामध्ये. म्हणजे मला आठवतं रायगडला आम्ही तीन चार वर्ष ओळीने गेलो होतो.
बर.
ते एक टपरी होती फक्त आणि एक पत्रा लावलेला, आणि तिथे ते तीन दगडाची चूल, तिथे मग घरनं सगळं घेऊन जायचं, तिथे स्वयंपाक करायचा, शिधा घेऊन जायचा आणि मग किल्लाभर भटकायचं.
बर. शिधा. हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा.
प्रभो शिवाजी राजा. या भटकंतीमध्ये कधी एखादं जनावर सामोरं जाणं अशी कधी भीतीदायक गोष्ट झाली?
नाही नाही, पण एक घटना अशी घडली होती की आम्ही सिंहगडला त्या वर्षी महिनाभर होतो.
हां. बर.
टिळकांच्या बंगल्यामध्ये आम्ही राहिलो होतो आणि आप्पांचं आम्ही भगीरथाचे पुत्रचं लेखन चालू होतं.
बर. बर.
दिवसभर ते लिहायचे आणि संध्याकाळी आम्ही भटकायला जायचो. तर तिथे एक वाऱ्याचं टोक म्हणून टोक आहे, तिकडे आम्ही निघालो.
हम्म.
थोड्या वेळाने आमचे सगळ्यांचे केस असे उंच झाले एरियल असावी तसे.
बर.
तर आम्ही आपल्या एकमेकांच्याकडे बघून हसतोय, काय गंमतशीर दिसतायत सगळे म्हणून.
हां. हां.
आणि तेवढ्यात तिथला एक माणूस धावत आला आणि तो म्हणाला, पळा लवकर, कारण वीज पडणार आहे इथे.
अरे
आणि थोड्या वेळाने ती पडली आणि आम्ही मागे फिरलो होतो.
बर बर बर.
हा एक प्रसंग, मधमाशांचे चावे हा एक प्रसंग.
हां.
राजगडावरती एक नेढ नावाची जागा आहे, असं बीळ आहे ते आरपार, आणि तिथे मधमाशा असतात.
हां. बर.
काही वेळाने त्यांना आवडलं नाही आपण तिथे बसलेलं की ते अंगावर येतात आणि प्रचंड चावतात. तर हो, मला स्वतःला नाही बसला, पण आप्पांना बसला, नंतर माझ्या मुलीला बसला, माझ्या नातवाला बसला, सगळ्यांना चावल्या त्या.
तुम्हाला फटका बसलाय? बर. पण एवढ्या अनुभवातनं या सगळ्यावर आप्पांची म्हणून तिथली काही खास खाजगी औषधं पण असतील.
हां हां हो, तिथल्या लोकांच्या मध्येच आप्पा जगले रे. म्हणजे त्यांचे मित्र म्हणजे हे खरे गिरिकंदरामधले मित्र.
हम्म.
खूप ते एकजीव झाले होते त्यांच्याशी, त्यामुळे त्यांच्याकडली औषधं त्यांना माहिती असायची.
हम्म. त्यांची बोली येत होती?
हो, अगदी. आप्पांना छप्पन्न बोली येत होत्या सुधीर.
क्या बात है.
हो, म्हणजे त्यांनी वऱ्हाडीत लिहिलेलं आहे, मावळीत लिहिलेलं आहे, त्यांचं कोकण त्याच्यातलं तर ते लिहितच होते.
बर.
त्यानंतर महाराष्ट्रामध्ये साताऱ्याची, कोल्हापूरची, मराठवाड्याकडली, विदर्भामधली, ह्या सगळ्या बोली त्यांना यायच्या, किंवा आदिवासींच्या.
बरोबर.
आणि ते मोळी बिळी घेऊन यायचे ना लोक, तर आप्पा त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलायचे.
वा वा. अशा सारख्या कलंदर वृत्तीनं भटकणाऱ्या आप्पांचं व्यक्तिगत आयुष्यामध्ये आर्थिक चढउतार नक्कीच होत असतील.
हो,
अशा वेळेला अशा परिस्थितीमध्ये तोंड देण्याची मानसिकता त्यांनी कशा पद्धतीने?
एक तर त्यांना स्वतःला पैशाबद्दल फारसं आकर्षणच नव्हतं. स्मरणगाथा हे जर त्यांचं आत्मचरित्र किंवा कुणा एकाची भ्रमणगाथा, तर जे काय आहे ते स्वीकारायचं आणि तसं जगायचं.
हो. हम्म.
त्यामुळे लालसा नावाची गोष्टच नव्हती.
हम्म.
तुला आश्चर्य वाटेल की माझ्या आईशी लग्न करताना त्यांनी तिला विचारलं, आई त्यांना पसंत पडली होती, फार देखणी आणि सुंदर होती आई माझी.
हम्म. नीराताई.
ते म्हणाले की तुम्ही मला पसंत आहात ह्याच्यात काही आश्चर्यच नाहीये, मी तुम्हाला पसंत आहे की नाही हे मी जे तुम्हाला सांगतो त्याच्यावरनं तुम्ही ठरवा.
बर.
तर त्यांनी सांगितलं की आयुष्यामध्ये पैसा मिळवायचा नाही असा निश्चय केलेला मी माणूस आहे आणि माझं शिक्षण फक्त सातवीपर्यंत झालेलं आहे.
<laughs>
मला फक्त पुड्या बांधायला मारवाड्याच्या दुकानामध्ये नोकरी करायची असेल तर ती मिळेल, अन्य मिळणार नाही.
बर.
त्यामुळे याच्यावरती जर माझ्यात काही तुम्हाला सापडलं तर तुम्ही हो म्हणा. आणि त्या पठ्ठीने हो म्हटलं.
मग आप्पा कधी वैतागत चिडत असत का?
पण तसे संतापी होते, नापसंती त्यांची काही काही विशिष्ट मुद्द्यांच्या वरती होती, तेवढेच ते चिडायचे.
म्हणजे
उदाहरणार्थ त्यांच्या तत्वाला न पटणारी गोष्ट तिथेच ते चिडायचे. म्हणजे त्यांना एकतर निष्ठा हे त्यांची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती.
कुठली तत्व खास?
निष्ठावंत माणसानं आपली निष्ठा सोडली की ते चिडायचे.
<laughs> बर
त्यांना ते अजिबात आवडायचं नाही आणि त्या निष्ठेनेच जगले. म्हणजे प्रत्येक गोष्ट मी निष्ठेने करतो असं ते म्हणायचे. आणि अरे खरंच म्हणजे हिरवी शाई वापरायची हे त्यांनी जन्मभर निष्ठेने केलं.
बर
मी मला नको असणारा एकही शब्द लिहिणार नाही हे त्यांनी निष्ठेने केलं. म्हणजे त्यांनी जर मनात आणलं असतं तर शृंगारिक कथा लिहून ते कितीतरी पैसे मिळवू शकले असते, कारण त्यांनी त्या सगळ्याचा अभ्यास केलेला होता आणि त्या ज्या पुराणांच्या वरती त्या आधारित असतात ते सगळंच त्यांना माहिती होतं.
बरोबर बरोबर.
पण वाचकांच्या वरती मला जो संस्कार करायचा नाहीये ते मी लिहिणार नाही, आणि ते त्यांनी मरायच्या घटकेपर्यंत पाळलं.
पाळलं.
ही निष्ठा हा त्यांचा जीवनधर्मच होता.
काय ग, एवढ्या सगळ्या हलाखीच्या आर्थिक चढउताराच्या काळामध्ये तुझ्या हौसामौजा सगळ्या जोपासल्या जात होत्या का?
हो, एक तर खरं सांगू का, आत्ताच्या तुलनेत विचार केला ना सुधीर, तर तशा हौसा मौजा काहीच नव्हत्या.
काहीच नव्हतं. हं.
पण एक नक्की की आप्पांना हे मात्र होतं की जे कुठल्याही आई वडिलांना वाटतं की माझ्या मुलांना ह्याच्यापासून मी वंचित राहू देणार नाही, त्यामुळे ते माझ्यासाठी आणायचे. मी पैसे अगदी कमी होते सुरुवातीला, तर फक्त माझ्यासाठीच आंबेमोहराचा तांदूळ असायचा, बाकी घरात आई, आप्पा आणि आजी तिघे जण मिलो खायचे.
बर. हं.
आणि मग शितूला त्यांना बक्षीस मिळालं आणि मग पुढे हळूहळू हळू त्यांचं खूप फार परिस्थिती बदलत गेली.
हं. परिस्थिती बदलत गेली.
आणि मग मात्र त्यांनी जेव्हा परिस्थिती चांगली झाली तेव्हा मात्र त्यांनी कधीच कमी दर्जाचं अन्न आमच्या घरात आणलं नाही.
आप्पा उत्तम फोटो पण काढत ना?
हो, आप्पांचं व्यक्तित्व फार सुधीर संमिश्र असं होतं, म्हणजे बहुपेडी खरं अर्थानं होतं, कारण ते मुळामध्ये प्रतिभाशाली होते, लेखन उत्तम करायचे, फोटो चांगले काढायचे, त्यांना छंद खूप होते, अत्तर जमवायचा छंद होता.
हां. पण ही अत्तर दैनंदिन वापरामध्ये असायची?
हो हो, त्यांच्या खिशात एक डबी असायची.
बर.
त्यांचा खिसा म्हणजे गमतीशीर असायचा बरं का. आता ते आमचं एवढंच घर, त्या घरात एका खुंटीला त्यांचा शर्ट टांगलेला असायचा बरं का, आणि एक खिसा कायम लोंबलेला, कारण त्याच्यामध्ये एक पाच सात नाणी असायची, पण त्याच्याबरोबर एक अत्तराची छोटीशी बाटली असायची, त्याच्यानंतर एक नेलकटर असायचा, एक जिंतांची छोटीशी डबी असायची, असं गमती गमतीचं काहीतरी त्याच्यामध्ये असायचं, आणि एक स्वच्छ धुतलेला रुमाल.
काय काय होतं त्यात? हं. बर. हं. बर. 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 वीणा, आप्पांच्या मला वाटतं तीनही चित्रपटांना बक्षीस मिळाले ना?
हो हो. आणि त्यांची नाटकं रे, राधामाईसारखं त्यांचं नाटक ज्योत्स्नाबाईंनी काम केलं होतं, अगदी वेगळी कल्पना वापरली होती त्यांनी त्याच्यामध्ये.
हो हो.
तर त्याच्यातलं एक गाणं त्यांनी लिहिलेली गाणी होती त्याच्यामध्ये, खेळेल का देव माझ्या अंगणी, नांदेल का माझ्या भरल्या लोचनी, फार सुंदर गाणं होतं ते.
हां. बर. हां हां. आणि पवनाकाठचा धोंडी काय, जयत रे जयत काय, यातली गाणी त्यांची नसली तरी त्यातलं एखादं गाणं तुला आवडत असेल नक्की, जे आप्पांनाही आवडत होतं.
हो. पावनेर ग मायेला करू, पावनेर ग मायेला करू, ओटी आईची मोत्यान भरू.
कसं कसं म्हणजे?
मायेला करू ओटी आईची मोत्यान भरू, पावनी रग मायेला करू ओटी आईची मोत्यान भरू.
रसिको, खरं तर आप्पांच्या इतक्या नानाविध छटा व्यक्तित्वाच्या आत्ता वीणाने आपल्यासमोर आठवणीतनं उलगडत नेल्या. अजून बरंच काही ऐकायचं आहे, पण वेळेच्या मर्यादेमध्ये आपण आत्ता या भागात थांबूया आणि अजून भरभरून काही ऐकण्यासाठी पुन्हा भेटूया पुढच्या भागात आठवणी आई वडिलांच्या. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सुधीर.
आत्ताच आपण Veena Dev यांच्या आई वडिलांविषयीच्या अतिशय हृदय अशा आठवणी पहिल्या भागात ऐकल्या. त्यांच्या आठवणींचा दुसरा भाग आपण पुढच्या आठवड्यात ऐकणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच दिवशी याच वेळी आठवणी आई वडिलांच्या या कार्यक्रमात. नमस्कार.
आठवणी आई वडिलांच्या या कार्यक्रमाचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढच्या आठवड्यात B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
गुलमोहोर हा आठवणींचा.